नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर चा पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार ऐंशी रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम आवकाली नऊशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीस रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अळमनेर आवकाली शंभर क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली आहे एक हजार दहा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे चाफा हरभरा.